मित्रांनो, मी एक कार चालक आहे. माझा मित्र एका साहेबांकडे ड्रायव्हरचे काम करत होता. त्याला बाहेर गावी 3-4 दिवस काम होते, म्हणून 3-4 दिवस मी त्याच्या जागेवरती काम करणार होतो. त्या दिवशी माझ्यासोबत असाच एक प्रसंग घडला. ती कथा मी तुम्हाला सांगणार आहे. ही कथा त्या अंधेऱ्या रस्त्याची आणि माझ्या मालकाची बायकोशी संबंधित आहे, जिने माझ्या आयुष्याला एक नवीन अनुभूती आणि दिशा मिळाली. एक दिवस अचानक माझ्या मित्राचा मला फोन आला. तो म्हणाला, अरे मित्रा, एक अर्जंट काम आहे, मला बाहेरगावी जायचं आहे आणि आमच्या मालकाच्या बायकोलाही एका ठिकाणी लग्नाला जायचं आहे. तर तेवढे 3-4 दिवस तू माझ्या जागी काम करशील का प्लीज, म्हणून त्याने मला विनंती केली. तो म्हणाला की कमीत कमी 3-4 दिवस तरी तिकडे मोडतील, कारण इथून 200 किलोमीटर अंतर आहे. 2 दिवस मुक्काम करावा लागणार आहे. तू उद्या येऊन शकतोस का? मित्राचा शब्द मोडायला नको म्हणून मी त्याला होय म्हणालो. त्या मालकाचा पत्ता व वेळ विचारली. दुसऱ्या दिवशी 8-9च्या सुमारास जेव्हा मी मालकांच्या घरी पोहोचलो तेव्हा ते मला पाहून आश्चर्यचकित झाले. मग म्हणाले, तुम्हाला पाहून वाटत नाही की तुम्ही कार ड्रायव्हर असाल. तसे एक सांगा, इतके स्मार्ट असूनही तुम्ही कार का चालवत आहे? मी साहेबांना म्हणालो, साहेब, माझी घरची परिस्थिती बेताची असल्यामुळे मला पुढील शिक्षण घेता आले नाही, त्यामुळे नोकरी मिळाली नाही. मग कार ड्रायव्हरचे काम शिकलो आणि याच कामाला लागलो. पुढे ते म्हणाले, बरं ठीक आहे, मी येऊ शकणार नाही, माझं ऑफिसचं काम आहे, त्यामुळे माझ्या बायकोला व्यवस्थित पोहोचव. मग कारमध्ये त्यांनी ठेवल्या इतकेच मागे बसायला थोडी जागाही उरली होती. तेव्हा मी म्हणालो, सर, बॅग ठेवल्यामुळे मॅडमला बसायला थोडी जागा उरली. यावर ते म्हणाले, तुम्ही बरोबर बोलत आहात, या सगळ्या बॅग ठेवणं पण गरजेचं होतं. त्या बॅगमध्ये माझ्या बायकोच्या आणि तिच्या आई आणि भावांसाठी कपडे आहेत. मग त्यांनी आपल्या बायकोला हाक मारली. तेव्हा त्या बाहेर आल्या आणि पाठीमागच्या सीटवर जाऊन बसल्या. बसताना त्यांनी माझा चेहरा पाहिला. त्यांना माझ्याकडे पाहून वाटलेले नसेल की मी कार ड्रायव्हर असेल म्हणून, कारण मी दिसायला खूप हँडसम होतो. कारण साहेब तर वयोवृद्ध आणि सावळ्याच रंगाचे होते, पण साहेबांची बायको गोरीपान, तरुण, उंच, खूप देखील होती. त्यांच्याकडे पाहून कोणीही त्यांच्या प्रेमात पडेल अशीच होती. काही देवाने त्यांना खास सुंदर बनवलं असत.
येताच त्यांनी कारचा मागचा भाग पाहिला, जो सामानाने पूर्ण भरलेला होता. मग त्या वैतागून म्हणाल्या, मी कुठे बसू? इथे तर खूप कमी जागा आहे. तेव्हा मालकाने समजावले, सामान ठेवणे गरजेचं होतं, त्यामुळे आता तुला तेवढ्या जागेवर बसावे लागेल. तेव्हा मालक लगेच म्हणाले, काही अडचण नाही होणार, बसा. तेव्हा मी म्हटलं, बसा मॅडम, काळजी करू नका. मग त्या माझ्या मागे येऊन बसल्या आणि आमचा कारचा प्रवास सुरू झाला. साहेबांनी आम्हाला निघण्यापूर्वी सांगितले, कार हळू चालवा व बायकोला काळजी घ्यायला सांगितले. यानंतर त्याने आम्हाला निरोप दिला. मी कार चालवायला सुरुवात केली. आता कारमध्ये येणारी थंड हवा जाणवत होती. मॅडमच्या केसात मोगऱ्याचा फुलाचा गजरा होता. एक सुगंध कारमध्ये पसरत होता. मला त्या फुलांचा हा सुगंध खूप आवडला. मला मॅडमची स्तुती करायची होती, पण मला संकोच वाटत होता. पण मी हळूच म्हटले, मॅडम, तुम्ही कारमध्ये बसलाय ना, एक फायदा झाला. मॅडम म्हणाल्या, काय बोलत आहात? मी म्हटलं, मॅडम, तुम्ही कारमध्ये आल्याने एक चांगला सुगंध पसरला आहे, ज्यामुळे मला कार चालवताना एक वेगळाच उत्साह येत आहे. मी नेहमी मोगऱ्यांच्या फुलांचा गजरा बाहेर जाताना घालते, जेणेकरून सुगंध सगळीकडे पसरेल. मी म्हणालो, मॅडम, तुम्हाला वहिनी म्हणू शकतो का? कारण तुमच्यासोबत बोलताना मला एकदम फ्रेंडली वाटते. यावर मॅडम हसून म्हणाल्या, माझे नाव सायली आहे. तू मला सायली म्हणून हाक मारू शकतोस. मी आश्चर्यचकित झालो. सायली मला म्हणाली, एक चांगलं हिंदी रोमॅन्टिक गाणं लावा. त्यावरती मी मॅडमला म्हणालो, मला आओ जाओ बोलू नका. माझं नाव विवेक आहे. मला विवेक म्हणून हाक मारा. मी एक सुंदर गाणे लावले. तेव्हा गाण्याचे प्रत्येक बोल हृदयस्पर्श करणारे होते. हे गाणे कारमध्ये एक खास वातावरण तयार करत होते. तेव्हा मी सायलीला हळूच विचारले, सायली, तुम्ही एकटाच लग्नाला जात आहात? यावर सायली म्हणाल्या, माझ्या खूप जवळच्या नातेवाईकांच्या घरी लग्न आहे, त्यामुळे मला जावं लागत आहे. साहेबांना ऑफिसचे महत्त्वाचे काम होतं, त्यामुळे त्यांना येता आलं नाही आणि त्यांचं आता वयही जास्त झाले आहे, ते रिटायर्ड झाले आहेत. मी थोडा संकोच करत म्हणालो, सायली, तुम्ही खूप सुंदर आणि आकर्षक आहात, पण सर तुमच्यासमोर फिके वाटतात आणि त्यांचे वयही खूप जास्त वाटते. मला नाही वाटत की तुमच्यासाठी योग्य आहे. यावर सायली हसून म्हणाल्या, खरं बोललास, मला हेच सर्वजण म्हणतात. जे खरं आहे तेच तू बोललास. मग मी विचारले, तुमचं साहेबांशी लग्न कसं झालं? सायली म्हणाल्या, अरे माझ्या घरची परिस्थिती नाजूक होती.
माझ्या वडिलांनी एक नोकरी करणाऱ्या मुलाला पाहून मला लग्न करायला सांगितलं. त्यावर मी विचारलं, तुम्ही तुमच्या वडिलांना का बोलला नाही? सायली म्हणाली, माझे वडील खूप रागीट होते. त्यांना काही सांगायची संधीच मिळत नसे. मग मी थोडं आणखी विचारलं, सायली तुम्हाला मुले बाळे आहेत का? यावर सायली म्हणाल्या, नाही, आता मला नाही वाटत की मी आई होऊ शकेल. यावर मी म्हणालो, सायली मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली तर तुम्हाला काय वाटेल का? यावर सायली म्हणाल्या, नाही, तुला जे काही म्हणायचं आहे ते तू म्हणू शकतोस, मला काही अडचण नाही. मग मी हसून म्हणालो, वहिनी तुमचं सौंदर्य पाहून असं वाटतं जसं काही स्वतः सृष्टीने स्वतंत्र वेळ काढून तुम्हाला बनवलं आहे. आता तर मला स्वतःला हँडसम म्हणायला संकोच वाटत आहे. यावर सायलीने एक स्मित केलं आणि म्हणाल्या, अरे नाही, असं म्हणू नकोस, तू माझ्यापेक्षा लहान आहेस. मग पुढे हसून म्हणाल्या, अच्छा हँडसम, एक गोष्ट सांग, तुझं लग्न झालं का? तेव्हा त्यांनी खास अंदाजात हँडसम शब्दावर जोर दिला. तेव्हा मी हसून म्हणालो, माझे अजून लग्न नाही झाले. हे ऐकून त्या आश्चर्यचकित झाल्या व म्हणाल्या, मग कोणी गर्लफ्रेंड आहे का? मी नाही म्हटलं. सायली आरशामध्ये माझ्याकडे पाहून हे सर्व विचारत होत्या. जेव्हा कोणी ड्रायव्हरच्या मागच्या सीटवर बसत तेव्हा दोघांची नजर एक होणे स्वाभाविकच आहे. तेव्हा आमच्या बोलण्यात ही असं अनेक वेळा झाले. जेव्हाही आमची एक नजर व्हायची तेव्हा आम्ही दोघे स्मित करून एकमेकांकडे पाहत होतो. मग सायली लाजने गालातल्या गालात हसल्या आणि तेव्हा असं वाटत होतं जणू काय त्यांच्या मनात हलक्या गुदगुल्या होत होत्या. असेही त्यांचं सौंदर्य इतकं आकर्षक होतं की मी स्वतःला रोखू शकत नव्हतो. मी तर त्यांच्या प्रेमात पडलो होतो. कारण एक सौंदर्य इतकं जवळून पाहिल्यावर कोणाचाही मन विचलित होणं स्वाभाविक आहे. तेव्हा मी सायलीच्या सौंदर्यानं जणू काही वेडा झालो होतो. माझ्या मनात अनेक विचार येऊ लागले. म्हणतात ना की पुरुषांच्या भावना स्त्रियांच्या तुलनेत जास्त तीव्र असतात आणि मीही अखेर एक माणूसच होतो. आता आणखी संयम ठेवणं माझ्यासाठी अवघड होत होतं. आता मी विचार करत होतो की माझ्या भावना कशा सायलीला सांगाव्यात. मग मी हळूच म्हटले, सायली एक गोष्ट सांगू का? पण यावर तुम्ही रागावणार नाही ना? त्यांनी हसून म्हटलं, बोल, मी रागावणार नाही. मग मी म्हटले, तुम्ही खरंच खूप सुंदर दिसत आहात. तुमचा चेहरा आणि डोळे खूप सुंदर आहे. त्यामध्ये एक वेगळी चमक आहे. कोणत्याही व्यक्ती तुमच्या सौंदर्याकडे पाहून तुमच्या प्रेमात पडेल.
काहीतरी बोलायचं म्हणून बोलत नाही. मला जे भावलं आहे तेच तुम्हाला मी सांगत आहे. यावरती सायली एक स्माईल दिली व त्या म्हणाल्या, अरे तूही खूप स्मार्ट आहे, म्हणून मी तुझं नाव हँडसम ठेवलं आहे. मला तुझ्यासारखे स्मार्ट आणि देखणे पुरुष खूप आवडतात. तुझा लुक पाहून मी तुझ्यावरती खूप प्रभावी झाले आहे. हे ऐकून मी थोडा चकित झालो, पण आतून खूप आनंदितही झालो. मी विचार केला, चला आता पुढचे पाऊल टाकायला हरकत नाही. सायली मला म्हटली, तुझी हरकत नसेल तर मी पुढच्या सीटवरती बसायला येऊ का? मला इथे अनकम्फर्टेबल वाटत आहे. मी लगेच कारचा ब्रेक दाबून कार थांबवली. मला आता चान्स मिळाला होता. सायली खाली उतरून लगेच पुढच्या सीटवरती येऊन बसल्या. थोडा वेळ गाडी पुढे गेल्यानंतर मी मुद्दाम धाडस करून हळूच सायलीच्या हातावरती माझा हात ठेवला आणि म्हणालो, सॉरी सायली, मला काही गाडी चालवण्याच्या नादात कळाले नाही तुमच्या हाताला हात लागले. खरं तर मला त्याची प्रतिक्रिया ऐकायची होती. त्या काही बोलल्या नाहीत. त्यांनी चटकन माझा हात घट्ट पकडून धरला. काही हरकत नाही. त्यांच्या या कृत्याने व बोलण्याने मला जास्तच आनंद झाला. मी सातव्या आसमानावर असल्याचा भास होत होता. नंतर मी त्यांना म्हणालो, मला वाटले की तुम्ही नाराज व्हाल, पण सायली खरं सांगू का, तुमच्याकडे पाहून मला मोह आवरला नाही. जेव्हापासून मी कारमध्ये बसलो आहे तेव्हापासून माझ्या मनामध्ये खळबळ माजली आहे. हे ऐकून सायली लाजल्या. म्हणाल्या, खरंच? यावर मी म्हणालो, खरंच. सायली मोठ्याने हसून म्हणाल्या, तसं मी तुमच्या गोष्टी ऐकून खूप खुश झाले आहे. खरं सांगू, मला हे स्मार्ट आणि आकर्षक तरुण आवडतात. आता वातावरण पूर्णपणे बदललं होतं. म्हणून मी हिंमत करून म्हणालो, सायली आता आपण इथे दोघेच आहोत. जर तुम्ही थोडं मनमोकळं बोलतात तर काही अडचण नाही ना. त्या हसून म्हणाल्या, बिलकुल नाही. मलाही मनमोकळ्या गप्पा मारायला आवडतात. तसंही गाव येत नाही तोपर्यंत आपला वेळ जाईल. मग सायली म्हणाल्या, तसंही आपल्याला घाई नाही, आरामात जाऊया. मी म्हणालो, सायली तुम्ही खरंच खूप सुंदर आहात. त्या हसून म्हणाल्या, हो का? आणि हा किती विचित्र योगायोग आहे की माझा ड्रायव्हर किती हँडसम आणि निरागस आहे. मी सायलीला म्हणालो, एक गोष्ट विचारू सायली, तुमचे पती कदाचित तुमच्या योग्य नव्हते, त्यामुळे तुमचे जमलं नाही. त्यानंतर सायली काहीच बोलले नाही. थोडा वेळ गप्प बसून ती म्हणाली, आता तुला काय सांगू, तू खरं बोलत आहेस, पण माणूस जोडीदाराशिवाय राहू शकत नाही का? यावर मी होकारार्थी मान हलवली. तुम्ही अगदी खरं बोलत आहात. बोलता बोलता आमचं दोघांचं नातं थोडं घट्ट होऊ लागलं. नकळतपणे आमचे हात एकमेकांना स्पर्श करू लागले. मग एक क्षण असा आला जेव्हा सायली आपल्या कोमल हात माझ्या खांद्यावर ठेवला, ज्यामुळे माझ्या हृदयाची धडधड वाढली. त्यांच्या हाताच्या उष्णतेने मला जाणवलं की त्या माझ्याशी गप्प्याशी खुश आहे. त्या माझ्याकडे आकर्षित होत होत्या. त्यांचं हसणं पाहून माझी हिंमतही वाढली. मग मी पुन्हा एकदा हळूच त्यांचा हात धरला. तेव्हा त्यांनी कोणताही विरोध केला नाही. उलट हलक्या स्मिताने मला प्रतिसाद दिला. तेव्हा मला विश्वास बसत नव्हता की त्या इतक्या लवकर माझ्यासोबत मिसळून जातील. तेव्हा त्यांच्या सौंदर्याने मला बेकाबू केलं. तेव्हा वातावरणही साथ देत होतं. आकाशात चांदण्या चमचम करत होत्या. आमच्या गप्पा आणखी जवळ आल्या. मी गाडी एका सुनसान रस्त्यावर थांबवली, जिथे आमच्या दोघांशिवाय कोणीही नव्हते. फक्त साथीला आकाशातील चांदण्या होत्या आणि आम्ही दोघेही हरवून गेलो. तेव्हा मी कारच्या काचा बंद करून घेतल्या, कारण आम्ही खूप गप्पा मारू शकू आणि गप्पा मारायला लागलो. थोड्या वेळाने मी पाहिलं की सायली चोरून चोरून माझ्याकडे पाहत आहे आणि हळूहळू हसत आहे. यावर मी थोडा घाबरलो, पण त्या माझ्या भीतीवर हसत होत्या. तेव्हा वातावरण रोमॅन्टिक होत चाललेलं होते आणि आम्ही दोघेही त्यांच्या प्रवाहात वाहत चाललो होतो. आता गाव काही वेळात जवळ येणार होतं. रात्रीचे 10:30 वाजले होते. रस्ता पूर्ण सुनसान होता. रस्त्यावरून कोणी येत होते ना जात होते. दूरपर्यंत आम्हाला आमच्या दोघांशिवाय कोणी दिसत नव्हते. चांदण्या रात्री हलका प्रकाश पडला होता. मी गाडी रस्त्याच्या कडेला घेतली आणि सायलीला म्हणालो, गाडी गरम झाली आहे, थोडा आराम करूया. सायलीही माझा इशारा समजला होता. सायली लगेचच कारचा दरवाजा उघडून कोणताही प्रश्न न विचारता उतरल्या. कोण माझ्या शेजारी येऊन उभ्या राहिल्या. मग मी त्यांच्याकडे पाहिलं आणि हलकंसं हसलो. दोघांनी एकमेकांचा हात पकडून मी माझ्या मनातलं सर्व काही व्यक्त केलं. मी त्यांच्या डोळ्यात पाहिलं तेव्हा मला जाणवलं की त्याही त्या क्षणात संपूर्ण हरवून गेल्या आहेत. कारण माझ्या बोलण्याचा आणि माझ्यासोबतचा त्यांच्यावर प्रभाव पडला असावा. मी हळूच त्यांचा हात माझ्या हाताला घेतला तेव्हा त्या एकदम संकोच गेल्या, जसं एखादी नवी नवरी पहिल्यांदा लाजते तसं. तेव्हा त्यांच्या गोरामऊ गालावर काही केसांचा बट्टा उडत होत्या.
त्या मी अलगद बाजूला सरल्या. माझ्या हाताचा गुलाबी गालावर स्पर्श होताच त्या शहारल्या. त्यांचा श्वासोच्छ्वास जलद गतीने वाढू लागला. काही वेळ त्यांनी माझ्या डोळ्यात डोळे पाहिले नाही. मी त्यांच्या चेहऱ्याला दोन्ही हातामध्ये धरले व माझ्या डोळ्यामध्ये डोळे घालून पाहायला सांगितले. मी हळूच माझे हात बाजूला केले. माझ्या बोटांचा हलकासा स्पर्श होताच त्यांच्या अंगात एक हलकासा कट लागला. त्या घाबरून हळूहळू थरथरू लागल्या. त्यांचे श्वासोच्छ्वास जलद झाले आणि डोळे चमकले. मग काही क्षण त्यांनी माझ्याकडे पाहण्याची हिंमत केली नाही. तेव्हा सायलीच्या डोळ्यात एक तीव्र माझ्याबद्दल ओढ दिसत होती. आमच्या भेटीने जणू काही एखादी प्रतीक्षा संपणार आहे. मग मी हळूच त्यांचा हात माझ्या हातात घेतला. त्यांना धीर दिला. सर्व विसरून त्यांनी मला मिठी मारली. त्या रात्रीच्या सुनसान वातावरणात ही संधी काहीतरी वेगळीच होती. आत्तापर्यंत आम्ही फक्त गप्पाच आनंद घेत होतो. पण आज वातावरण आणि परिस्थिती दोन्ही काहीतरी वेगळे सांगत होती. स्त्रीचे सौंदर्य फक्त पाहण्यासाठी नसतं, तर ते अनुभवण्यातच खरा आनंद असतो. त्यामुळे मी या सौंदर्याचा अनुभव घेण्यासाठी आतुर झालो होतो. तेव्हा मला वाटत होतं की मी एखाद्या सुंदर अनुभूतीच्या जवळ पोहोचलो आहे. हा क्षण जपण्यासाठी मी पूर्णपणे तयार झालो होतो. खरं तर मला या गोष्टीचा काहीच अनुभव नव्हता. सायलीने पुढाकार घेण्याचा निर्णय घेतला असावा. तेव्हा त्यांनीच पुढील तयारी सुरू केली. सायलीने पाठीमागचा दरवाजा उघडला आणि तिची ओढणी तिने पाठीमागच्या सीटवरती अंथरली. तिच्या वेणीतील गजरा काढून तिने माझ्या हातामध्ये दिला. त्यातील फुले मी त्या अंथरलेल्या ओढणीवरती टाकली. ती फुले आम्हाला बोलवत होती, खुणावत होती. तेव्हा सायली माझ्या हालचाली बारकाईने पाहत होत्या. तेव्हा त्यांनाही समजलं होतं की काय होणार आहे. या विचाराने कदाचित त्या आणखी रोमॅन्टिक झाल्या होत्या. त्या स्वतः माझ्याकडे आकर्षित झाल्या होत्या. त्यांना माझ्यासोबत वेळ घालवण्याचा तीव्र इच्छा होती. हा तर निसर्गाचा नियम आहे. एक स्त्री आणि एका पुरुषाचं नातं. तेव्हा मी सायलीच्या सौंदर्यात पूर्णपणे मोहित झालो. ही सुवर्णसंधी पुन्हा कधी मला मिळेल की नाही याची काही खात्री वाटत नव्हती. तेव्हा मी पाहिलं की सगळी तयारी होऊनसुद्धा सायली काही विचारात गुंतली होती. तेव्हा त्या अगदी एका जागी स्तब्ध उभ्या होत्या.
तेव्हा आधी मीच त्यांचा हात धरून म्हणालो, सायली कुठे गेला हात? त्यावरती सायली भानावरती आल्या. मग सायली स्वतःहून माझ्याजवळ आल्या आणि माझ्याशी प्रेमाने बोलू लागल्या. त्या क्षणी त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला होता आणि मग मी लगेच वेळ वाया न घालवता त्यांच्या कमरेत हात घातला आणि धरून माझ्याकडे ओढले. मी सायलीच्या ओठांवरती एक किस घेतला. काही वेळात आम्ही त्या चांदण्यात रात्री आमच्या दुनियेत विलीन झालो. आता आमच्या दोघांचे मन तृप्त झाले होते हे स्पष्ट सायलीच्या चेहऱ्यावरती दिसत होते. यानंतर कुणीच कोणाला काही बोलले नाही. दोघांना एकमेकांची आवरले आणि लगेच गाडीमध्ये पुढे जाऊन बसलो व गाडी चालू करून सायलीच्या गावी लग्नासाठी निघून नंतर आम्ही घरी पोहोचलो. नंतर सायलीने 2 दिवस माझ्यासाठी एक रूम पाहून दिली होती. त्या रूममध्ये मी आणि सायली एकमेकांना भेटत होतो. कारमध्ये जो अनुभव आला तो आम्ही 2 दिवस त्या रूमवरती सुद्धा घेतला. खूप गप्पा मारल्या. लग्नाचा कार्यक्रम झाला. नंतर मी सायलीच्या तिच्या घरी सोडले. यानंतर आम्ही दोघे एकमेकांना कधीच भेटलो नाही. तर मित्रांनो, कशी वाटली कथा? अशाच नवीन नवीन कथेसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.